अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे नारळी पौर्णिमा, तसेच राखी पौर्णिमा देखील म्हटलं जातं या पौर्णिमेला. श्रावणात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा आणि याच दिवशी रक्षाबंधन हा सण देखील अतिशय उत्सवात साजरा केला जातो. तर बघा, आपल्याला या दिवशी आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळण्यासाठी, तसेच बघा श्रावण महिना हा भोलेनाथांना समर्पित असतो. मग आपण सेवा तर करतच आहोत, पण याला जोड आपल्याला उपायाची देखील द्यायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील सुख जे काही समाधान आहे ते सातत्यानं आणि कायम टिकून राहावं यासाठी आपल्याला उपाय करायचे असतात. तर बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर आपल्या उंबरठ्यावर अशी एक वस्तू ठेवायची आहे जेणेकरून आपल्या जीवनातील दारिद्र्य नावाला देखील उरणार नाही. अगदी सात पिढ्याचं दारिद्र्य दूर होईल आणि घरामध्ये अन्नधान्याची देखील कधीच कमतरता भासणार नाही आणि तुम्ही जे काही काम करताल ते देखील तुमचं निर्विघ्नपणे पार पडेल आणि मग तुमची कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील नक्कीच पूर्ण होईल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब अवश्य करा. बघा, आता उद्या आहे पौर्णिमा. मग पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. मग आपण या दिवशी काय करायचं आहे बघा, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठणं झालं तर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करून वस्त्र परिधान करून आपल्याला आपल्या घराची देखील स्वच्छता करून घ्यायची आहे. बघा, आता आपलं घर झाडून वगैरे झाल्यानंतर, आपलं अंगण झाडून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गोमूत्र घ्यायचं आणि आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. अगदी मग तुमच्या घरातल्या कितीही खोल्या असू द्या, प्रत्येक खोलीत आपल्याला हे गोमूत्र शिंपडायचं आहे आणि तसंच आपल्या मुख्य दरवाजावरती, उंबरट्यावरती देखील आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. मग आता तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर याला पर्याय म्हणून बघा, एक तांब्या भरून पाणी घ्या, आपला देवपूजेचा तांब्या भरून आपलं पिण्याचं पाणी, आणि त्यामध्ये तुमच्याकडे जर असेल अवेलेबल तर गंगाजल टाका आणि हे पाणी घरामध्ये शिंपडा. आणि गंगाजलही नसेल तर त्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळद टाकून मिक्स करा आणि ते पाणी आपल्या पूर्ण घरामध्ये शिंपडा. अगदी गोमूत्र शिंपडल्या इतकं त्याचंही आपल्याला कुठेतरी आपल्या घरामध्ये त्याचाही प्रभाव होईल आणि गुलाबजल गंगाजल शिंपडल्या इतकं हळदीचा देखील प्रभाव होतो. तर बघा आपली ही स्वच्छता झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता उद्या आहे पौर्णिमा, तर मग आपल्याला आपल्या उंबरट्याचं हळदीचं लेपन करायचं आहे. बघा आता हळदीचं लेपन कसं करायचं हे तर सर्वांनाच माहीत आहे. अगदी आपल्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आपल्याला उंबरट्याला सारून घ्यायचं आहे हळदीनं. तर मग आपल्याला काय करायचं आहे बघा, आपलं घर झाडून झाल्यानंतर आपल्या घरात हे गोमूत्राचं पाणी वगैरे शिंपडून झाल्यानंतर यानंतर बघा आपली अगोदर देवपूजा करून घ्या आणि देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आपल्या उंबरट्याची देखील पूजा करायची आहे. अगदी छान देवपूजा करून घ्या, तुळशीची पूजा करून घ्या आणि आणि आपल्याला बघा सूर्यनारायणाला देखील अर्घ्य अर्पण करायचं आहे उद्याच्या दिवशी. या सर्व आपल्या सेवा झाल्यानंतर आता उंबरट्याला हळदीचं लेपन करताना हळद आणि गुलाबजल मिक्स करून आपल्याला आपला उंबरटा पूर्ण सारून घ्यायचा आहे. उंबरट्याच्या हळदीचे लेपन करण्याच्या अगोदर किंवा हळदीचे लेपन करून झाल्यानंतर आपल्या दारासमोर छान रांगोळी देखील काढा. तुम्हाला मोठी रांगोळी काढणं शक्य नसेल तर अगदी लक्ष्मीचे पावलं जरी काढले तरी देखील चालतात. आणि रांगोळीवरती कधीही हळदी कुंकू टाका. हळदी कुंकू टाकल्याशिवाय आपली रांगोळी पूर्णच होत नाही. आता उंबरट्याच्या हळदीचे लेपन झाल्यानंतर बघा आपल्याला उंबरट्याच्या दोन्हीही बाजूने स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. स्वास्तिक बघा, मग स्वास्तिक मधले ते चार डॉट देखील काढून घ्यायचे आहेत आणि बाजूने दोन रेषा. स्वास्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक आहे आणि कोणतीही सेवा कोणतीही पूजा ही स्वास्तिक काढून केल्यानंतर बघा आपली पूजा ही म्हणजे नक्कीच आपण ज्यासाठी करतो ती पूर्णच होणार आणि आपली इच्छा देखील पूर्ण होईल. त्यानंतर आपण स्वास्तिक काढून घेतल्यानंतर आता आपल्याला स्वास्तिक हे कुंकवाने काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे असेल गुलाबजल गंगाजल तर कुंकामध्ये गुलाबजल टाकून गंध तयार करून घ्या, मिक्स करून घ्या आणि त्यांना आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपण जसं हळदी कुंकू लावतो त्याप्रमाणे उंबरट्याच्या मधोमध आपल्याला अष्टलक्ष्मी, थोडक्यात आपण अष्टलक्ष्मीची पूजा करतो त्याप्रमाणे आपल्याला आठ टिपके आठ रेषा असं म्हटलं तरी देखील चालेल. आता प्रत्येकाची भाषा देखील बोलण्याची वेगळी असते, मात्र देवावरची श्रद्धा आणि आपला भाव तर प्रत्येकाचा सारखाच असतो ना. मग आता आपण रेषा जरी ओढल्या आणि टिपके जरी दिले तरी देखील चालतात. मग आता अष्टलक्ष्मी बघा काही व्यक्तींकडे एवढं वैभव असतं की ते सात पिढ्यांनाही सरणार नाही आणि काहींकडे अगदी संध्याकाळच्या जेवणाचा देखील प्रश्न असतो. मग ज्याकडे वैभव आहे ते टिकून राहण्यासाठी आपल्याला ह्या जी सेवा आणि हे उपाय करायचेच असतात. आणि ज्यांच्याकडे नाही तर आपलेही दिवस नक्कीच चांगले येतील, आपल्यालाही नक्कीच लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यासाठी या जी सेवा आहेत आणि हे उपाय आहेत ते करायचे असतात. बघा, मनात असा भाव आणायचा की आपण अष्टलक्ष्मीची पूजा करत आहोत. मग लक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी ह्या आपल्याला अष्टलक्ष्मींचे नावं घ्यायचेत आणि ते आठ टिपके ओढायचे. त्यानंतर बघा हळदी कुंकू, फूल, अक्षदा आणि अगदी आपल्याला तुपाच्या दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. ही झाली आपल्या उंबरट्याची पूजा. अगदी बघा आता उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या दरवाजाला देखील पूर्ण पुसून घ्यायचं आहे आणि त्यावरती देखील आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे आणि दरवाजाची देखील हळदी कुंकू लावून फूल अक्षदा लावून पूजा करायची आहे. जेणेकरून बघा हळद ही माता लक्ष्मीला इतकी प्रिय आहे की माता लक्ष्मी आपल्या घरात नक्कीच धावत येईल. आणि आपल्या घरामध्ये आपण जर एवढा आपला उंबरठा सुशोभित ठेवला तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता, हे जे काही दोष आहेत, जी काही साडेसाती आहे ती प्रवेश करूच शकणार नाही. कारण की आपल्या घरातली जी काही अलक्ष्मी आहे ते नक्कीच बाहेर निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये नक्कीच लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करेल. त्यामुळे बघा उद्याच्या दिवशी आपल्याला वेळात वेळ काढून हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आणि बघा उद्या रक्षाबंधन देखील आहे, तर मग उद्या आपल्या भावाला राखी बांधताना चुकूनही काळ्या रंगाची आणि लाल रंगाची राखी बांधू नका. यावर्षी म्हणजे आपल्या हिंदू धर्मात देखील लाल रंग हा खूप शुभ आहे, पण यावर्षी म्हणतात की लाल धागा असलेली राखी बांधू नये. मग तुम्ही नारंगी घ्या, तपकिरी घ्या, असा घेतला तरी देखील चालेल, पण लाल आणि काळ्या रंगाचा धागा असलेली राखी आपल्या भावाला बांधू नका. अशा प्रकारे बघा माझ्या पद्धतीने मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मला कुठेतरी नवनवीन असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी, मला कुठेतरी प्रोत्साहन मिळण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.